जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाला यश मिळाले. या निकालानंतर पालकमंत्री Solapur दौऱ्यावर आले होते, तेव्हा माध्यमांशी बोलताना माजी आमदार राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचला होता असा गंभीर आरोप केला होता. यावर उत्तम जानकर यांनी प्रत्युत्तर दिले. यावर पालकमंत्री म्हणाले, उत्तम जानकर यांचा विषय नसेल तर यावर बोलणं उचित नसून जे लोक यामध्ये सामील असेल त्याच्यावर कारवाई होईल. कोणी काहीही म्हटलं तरी त्याच्यावर कारवाई होईल. सध्या तपास सुरू असून उत्तम जानकर यांच्या म्हणण्याला महत्त्व नसल्याचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हणाले.
काल एक गंभीर गौप्यस्फोट जो आहे तो केला होता की राम सातपुते यांना कट रचून मारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा हा प्रकार आहे. तर त्यावरती उत्तम जानकर म्हणतात की मेलेल्यांना कोण मारणार आहे, असा काही प्रकार नाही आहे. मंत्री काय सांगतात त्यांनाच माहिती.
आता आता अ, जर अ, त्यांचा त्यात काय विषय नाही तर त्यांनी त्याचा अ, त्याच्याबद्दल बोलणं उचित नाही, माझं म्हणणं आहे. जे लोक याच्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कारवाई होईल. कोणी काही म्हटला तरी त्याच्यावर कारवाई होईल. त्यामुळं त्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये जर हा विषय तपास तपासामध्ये उलगडा होईल, कोणी दिला किंवा नाही दिला, मोकळा थ्रेट होता याची खात्री केली जाईल आणि त्या अनुषंगानं चौकशी होईल. याच्यामध्ये चौकशीमध्ये कुणाला अडचण असायचं काही कारण नाही मला वाटतं आणि त्यामुळं अं, त्यांच्या म्हणण्याला काही फार अं, अर्थ नाही आणि ते लोक कोणीच कटात सहभागी नसतील तर त्यामुळे अं, चर्चा व्हायचं काही कारण नाही.
रामभाऊने.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.